नमस्कार, Marathi Classic Knitting आपले खूप खूप स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये ही जी समोर वीण दिसत आहे ती कशी विणायची हे आपण शिकणार आहोत. ही रिव्हर्सेबल वीण आहे, पण दोन्ही बाजूनी ही डिझाईन वेगवेगळी दिसते. हे पहा, एका बाजूने ही याप्रमाणे दिसते, दुसऱ्या बाजूने ही डिझाईन याप्रमाणे दिसते. दोन्ही बाजू आपण वापरू शकतो. ही दोन ओळींचीच सोपी अशी एक वीण आहे. कृपया व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. ही वीण विणण्यासाठी दोन अधिक एकच्या पटीमध्ये टाके घालायचे आहेत. पहिला आणि शेवटचा टाका हा एजिंगचा आहे. हे टाके यामध्ये मोजलेले नाहीये. ही वीण दोन ओळींचीच आहे. तसेच ही वीण रिव्हर्सेबल आहे, दोन्ही बाजूनी ही वापरता येते, पण दोन्ही बाजूनी डिझाईन ही वेगवेगळी दिसते. दोन अधिक एकच्या पटीमध्ये टाके घातलेले आहेत. पहिली ओळ, पहिला टाका एजिंगचा आहे. यानंतरचं रिपिटेशन याप्रमाणे असणार आहे. एक उलट, एक उचलायचा, धागा आतच आहे, उलटप्रमाणे एक उचलायचा, आत धागा घ्यायचा याप्रमाणे, किंवा अटी म्हणता येईल. हेच पुन्हा पुन्हा रिपीट करायचं आहे. एक उलट, एक उचलायचा, अटी घ्यायची, एक उलट, एक उचलायचा, आत धागा घ्यायचा. याप्रमाणे शेवटपर्यंत विणायचं आहे. शेवटी एक उलट, एक उचलायचा, आत धागा घ्यायचा. हा शेवटचा जो एक टाका आहे तो उलट विणायचा. त्यानंतरचा टाका हा एजिंगचा आहे. पहिली ओळ पूर्ण झाली. दुसरी ओळ, पहिला टाका एजिंगचा आहे. त्यानंतरचं रिपिटेशन याप्रमाणे असणार आहे. एक उलट, धागा बाहेर, दोनचा एक, याप्रमाणे विणायचं आहे शेवटपर्यंत. रिपिटेशन याप्रमाणे एक उलट, दोनचा एक सुलट, एक उलट, दोनचा एक सुलट, शेवटी एक उलट, दोनचा एक सुलट. त्यानंतर शेवटचा हा टाका उलट, त्यानंतरचा टाका जो आहे तो एजिंगचा आहे. दुसरी ओळ पूर्ण झाली. याच दोन ओळी पुन्हा पुन्हा रिपीट करायच्या आहेत की ही डिझाईन तयार होईल. तर काही ओळी आपण घालून बघूया. हे पहा, काही ओळी घातल्यानंतर हे विणकाम याप्रमाणे दिसतं. आपण पहिली ओळ घातलेली बाजू जी आहे ती ही आहे आणि ही दुसरी ओळ घातलेली बाजू आहे. तुम्ही कुठल्याही प्रकारे याचा उपयोग करू शकता. ही वीण विणायला एकदम सोपी आहे, फास्ट वाढते. ही वीण तुम्ही बॉर्डरसाठी, रिपसाठी, स्कार्फसाठी, मफलरसाठी, त्याचप्रमाणे जेंट्स स्वेटरसाठी वगैरे वापरू शकता. मिक्स अँड मॅच करण्यासाठी सुद्धा वापरू शकता. ही थ्री डी दिसते, खूप अशी ठसठशीत दिसते, दिसत असेल तुम्हाला. कुठलीही बाजू याची छान दिसते. जिथे तुम्हाला दोन्ही बाजूनी कपडा वापरायचा आहे तिथे तुम्ही ही वीण वापरू शकता. दोन ओळींचीच असल्यामुळे लक्षात ठेवायला पण खूप सोपी आहे. तर आशा आहे की तुम्हाला ही डिझाईनसुद्धा खूप आवडेल. तर एकदा जरूर करून पहा. आपल्या सूचनांचे स्वागत आहे. प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.